नमस्कार मंडळी, काल क्वालिफाय सामना झाला पंजाब आणि RCBमध्ये. पंजाबने टॉस जिंकून पहिले बॅटिंगचा निर्णय घेतला आणि बॅटिंगला मैदानात उतरल्यानंतर त्यांची सुरुवात काही चांगली झाली नाही. पॉवर प्लेमध्येच 3 ते 4 विकेटा त्यांनी गमावल्या आणि अवघ्या 11 ओव्हरपर्यंत येईपर्यंत फक्त 101 रनावरती ते सर्व ऑल आऊट झाले. RCBच्या बॉलर्सनी चांगला खेळले. RCBच्या बॉलर्सनी चांगले विकेट्स काढल्या. त्यानंतर RCB जेव्हा मैदानात उतरली तेव्हा RCBची सुरुवात चांगली झाली नाही. विराट कोहली मात्र 12 बॉलमध्ये 12 रनवर वापस गेले. त्यानंतर मयंक अग्रवाल आणि फिल सॉल्ट यांनी RCBची पारी सांभाळली. फिल सॉल्टनी आपलं झंझावाती अर्धशतक अवघ्या 23 बॉलमध्ये पूर्ण केलं आणि त्यानंतर मयंक अग्रवाल पेव्हिलियनमध्ये वापस गेल्यानंतर रजत पाटीदार आणि फिल सॉल्ट यांनी RCBला विजय मिळवून दिला. फिल सॉल्टनी आपल्या शेवटच्या विजयाचा सिक्सर मारून RCBला पूर्ण 9 वर्षाच्या मोठ्या मोठ्या वर्षानंतर, म्हणजे 9 वर्षापासून RCB qualify होत नव्हती. 9 वर्षाच्या नंतर RCB qualify झाली आणि डायरेक्ट फायनलमध्ये पोहोचली. तुम्हाला काय वाटतं आहे, आपल्या विराट कोहली सरांचा जर्सी नंबर 18 आणि IPLचं सीझन नंबर 18, तुम्हाला काय वाटतं आहे की ह्या 18व्या सीझनमध्ये आपल्या विराट कोहलीला गुड न्यूज भेटू शकते, RCB जिंकू शकते? आणि 18 वर्षाचा सुका, म्हणजे 18 वर्षापासून आपल्याकडे एकही, RCBकडे एकही ट्रॉफी नाही. मुंबई इंडियन्सकडे 5-5 ट्रॉफ्या, चेन्नईकडे 5-5 ट्रॉफ्या, KKRकडे 3 ट्रॉफ्या, अशा प्रत्येक संघाकडे एक ना एक ट्रॉफी आहे. तर 18 वर्षाच्या नंतर आता RCB IPL trophy जिंकेल. मला तर वाटते की IPL trophy जिंकेल RCB. चला, सर्व RCB फॅन्सला एक प्रकारे आनंद झालेला आहे. आनंद, RCB fans खूप लॉयल आहेत. ट्रॉफी येऊ ना येऊ, RCB fan हे नेहमी RCB सोबतच राहणार. फॅन बेस सुद्धा खूप मोठा आहे विराट कोहलीचा. रोहित शर्माचे जेवढे बी फॅन आहेत त्यांनासुद्धा मला तरी वाटतं की यावेळेस रोहित साहेब नाही पण विराट साहेबांच्या हाती ट्रॉफी ही नक्कीच आली पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून नक्की कळवा. काय RCB trophy जिंकेल आणि ते जिंकलीच पाहिजेत, कारण की खूप दिवसापासून विराट सरांनी खूप सारे सामने खेळले. एक मात्र IPLमध्ये एक असा खेळाडू आहे की तो पूर्ण 18 सीझन एकाच टीममध्ये खेळला, एकाच टीमकडून खेळला. असा एकही प्लेअर नाही की जो 18 सीझन आजपर्यंत 2008पासून ते 2025पर्यंत एकाच मॅचमध्ये खेळलेला प्लेअर, ओनली विराट कोहली. आणि त्यांनी एकही ट्रॉफी जिंकली नाही आजपर्यंत. त्यांच्या हातामध्ये एक ट्रॉफी डिझर्व करती आणि त्यांनी एक ट्रॉफी जिंकलीच पाहिजेत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या जवळच्या मित्रांना व्हिडिओ पाठवा. आणि चला तर धन्यवाद, थांबूया.